चला विद्यार्थी मित्रांनो, मी हिम्मत भोई, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकरखेडे. विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक उपक्रम या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, माझ्या वर्गातील प्रत्येक विद्यार्थी आपले वडील काय काम करतात याविषयी माहिती सांगणार आहेत. चला तर मग ऐकूया. कृष्णा, इकडे ये. तुझे पप्पा काय काम करतात?
विहीर खोदायचे काम करतात.
Very good. चल जगदीश, तुझे पप्पा काय काम करतात?
शेती करतात.
Very good. Riteish, तुझे पप्पा काय काम करतात?
माझे पप्पा रसवंती चालवतात.
Very good. Tanmay, इकडे ये. तुझे पप्पा काय काम करतात?
माझे पप्पा शेती काम करतात.
Very good. Kunal, तुझे पप्पा काय काम करतात?
ट्रॅक्टर चालवतात.
Very good. Avinash, तुझे पप्पा काय काम करतात?
इट्या ट्रॅक्टर टाकतात.
विटा पाडतात. तुझे पप्पा काय काम करतात?
शेती काम करतात.
प्रतीक्षा, चल इकडे ये. तुझे पप्पा काय काम करतात?
प्लंबिंगचे.
प्लंबिंगचं काम करतात, असं आहे का? चांदणी, तुझे पप्पा काय काम करतात?
वीट पाड.
विटा पाडायचं काम करतात. चल राजश्री, तुझे पप्पा काय काम करतात?
शेती.
शेती काम करतात. आरती, तुझे पप्पा काय काम करतात?
बटा जाते.
Very good. प्रतीक्षा, तुझे पप्पा काय काम करतात?
माझे पप्पा शेती काम करतात.
Very good. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमचे वडील काय काम करतात याविषयी माहिती सांगितली, पण एक विचार तुम्ही केला का? तुम्ही जेवढे विद्यार्थी आहात प्रत्येकाचे वडील कोणी शेतीकाम करतं, कोणी विहीर खोदायला जातं, कोणी विटा पाडायला जातं, कोणी प्लंबिंगचं काम करतं. आता मला सांगा, प्लंबिंगचं काम, विटा पाडणे, शेती करणे, ट्रॅक्टर चालवणे अशा प्रकारची कामं तुमचे वडील करतात आणि तुम्हाला ज्या ज्या वेळेस जे जे लागतं ते ते घेऊन देतात आणि त्यांना फक्त तुमच्याकडून एकच अपेक्षा आहे की तुम्ही चांगला अभ्यास केला पाहिजे. जर तुम्ही चांगला अभ्यास नाही केला तर तुम्ही तुमच्या वडिलांसारखे काम करणार का?
नाही.
काम करणार का? मग तुम्हाला जर तुमच्या वडिलांसारखे काम करायचे नसेल, चांगली नोकरी मिळवायची असेल तर तुम्हाला काय करावं लागेल? अभ्यास करावा लागेल. आणि जर तुम्ही चांगला अभ्यास केला तर तुम्ही शंभर टक्के नोकरीला लागणार. मग मला सांगा, अभ्यास करायचा, नोकरीला लागायचं की अभ्यास न करता शेती करायची? काय आवडेल तुम्हाला? अभ्यास करून नोकरी मिळवायला आवडेल. मग सांगा मला, अभ्यास करणार दररोज? दररोज शाळेत येणार? निश्चित? सांगा मला, अभ्यास करणार? दररोज शाळेत येणार? नक्की? चला विद्यार्थी मित्रांनो, जर आपण माझ्या शैक्षणिक उपक्रम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर निश्चित सबस्क्राईब करा, कारण विविध प्रकारचे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला या शैक्षणिक उपक्रम या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. Bye bye.